नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि आवडत्या अशा Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण टोमॅटो पिकामध्ये लागवडीनंतरचं व्यवस्थापन कसं करायचं त्याविषयी बोलणार आहोत. मागच्या पहिल्या भागामध्ये आपण टोमॅटोची लागवड करताना कशी काळजी घ्यायची, लँड प्रिपरेशन कसं करायचं, किती अंतर ठेवायचं, त्याचबरोबर बेसल डोसमध्ये काय खतं टाकायचे, कशा पद्धतीचं इरिगेशन द्यायचं, पेपर अंथरायचं की नाही याविषयी आपण चर्चा केली होती. अद्याप तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील महत्त्वाचा आहे, तो व्हिडिओ देखील बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटो लागवड केल्यानंतर पहिल्या 25 दिवसामध्ये काय काय काळजी आपण घ्यायची आहे. मित्रांनो, मागील 15 आठवड्यापूर्वी असणारी वाढलेली उष्णता, त्याच्यानंतर चालू झालेला पाऊस, ढगाळ हवामान, काही ठिकाणी जोरदाराचा झालेला असा पाऊस, यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या टोमॅटोच्या पिकाला देखील त्याचा फटका बसला असेल. काही ठिकाणी ताण बसला असेल पाण्याचा, तर काही ठिकाणी अति पाण्यामुळे टोमॅटो रोप शेत हे पाण्याखाली आलं होतं. असेही काही गोष्टी कमी अधिक प्रमाणात दिसून आलेल्या आहेत. तर सुरुवातीलाच आपल्या पिकाचं रोग आणि किडीपासून जर आपण रक्षण केलं तर पुढील काळामध्ये त्याची चांगली हेल्दी ग्रोथ होणार आणि त्याचं बंपर प्रोडक्शन यासाठी त्याचा फायदा होणार असतो. आता मुख्य करून सुरुवातीपासूनच काही खोड पोखरणारी अळी असेल, काही ठिकाणी मर असेल, तर काही ठिकाणी वेगळ्या बुरशी असतील, तर यांचा नायनाट करण्यासाठी, यांच्यापासून आपल्या रोपाचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला एक स्लेअर प्रो अधिक बाविस्टीन अधिक अल्क्रोज असे एक ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुळांना चांगला फुटवा येण्यासाठी आपण अल्ट्रास्पीड अधिक 1919 1919ला आपण स्टार्टर फर्टिलायझर, स्टार्टर जसं आपण जेवायला गेल्यानंतर स्टार्टर न चालू करतो, सूप घेतो किंवा काहीतरी स्टार्टर घेतो, त्या पद्धतीनंच आपला 1919 एक स्टार्टर ग्रेड म्हणून उपयुक्त आहे. तर अल्ट्रास्पीड अधिक 1919 2 किलो एक 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याचं स्टार्टर सोल्युशन तुम्ही प्रत्येक रोपाला जर दिलं, ड्रेंचिंग केलं तर त्याचाही फायदा तुम्हाला रोपाची चांगली वाढ होण्यासाठी, चांगला मुळांचा फुटवा होण्यासाठी आणि रोपाचा फुटवा होण्यासाठी देखील होणार आहे. याचबरोबर आपल्याला जर जास्त प्रमाणामध्ये जर तुमच्याकडे दरवर्षी मर होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रिडोमिल किंवा ॲलेट याची देखील ड्रेंचिंग करू शकता. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला 1261 अधिक मायकोरायझा याचाही वापर करायचा आहे की जेणेकरून जमिनीमध्ये असणाऱ्या सूत्रकृमी किंवा वेगवेगळ्या बुरशीजन्य रोग आणि जिथं मुळांची वाढ अडचणीत येते, अपटेक होत नाही, त्या ठिकाणी मायक्रोरायझा तुम्हाला उपयोग होत असतो. याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट तुम्ही 5 किलो ड्रीपद्वारे देऊ शकता. मित्रांनो, ड्रेंचिंग आणि ड्रीप याचा तुम्हाला ताळमेळ घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, काही ठिकाणी जास्त पाऊस झालेला आहे, जर तुम्ही पेपरवरती टोमॅटो लावले असेल तर पेपरच्या आतमध्ये लवकर वापसा होत नाही, त्यामुळे ड्रेंचिंग करताना कमी पाण्याची करायची, केव्हा पाणी द्यायचं हे तुम्हाला सर्व वापशा कंडिशननुसार ठरवावं लागणार आहे. मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये ड्रेंचिंगद्वारे जास्त पाणी झालं किंवा ड्रीपद्वारे जास्त पाणी झालं तर तुम्हाला त्या मुळाच्या ठिकाणी सडवा वाढू शकतो. जास्त एक्सेस वॉटरमुळं तिथं वॉटरलॉग कंडिशन तयार होते आणि त्या तिथं वापसा लवकर न झाल्यामुळे तिथलं रोपाची मर देखील तिथे होऊ शकते. त्यामुळे पाणी नियोजन हे तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुम्हाला M45 अधिक इमिडा असा एक स्प्रे तुम्ही देऊ शकता किंवा ॲसिमिटा प्राईड अधिक बायोस्टीनचा एखादा स्प्रे देऊ शकता. त्याचबरोबर कॉम्बी अधिक अल्गामिट्स 200 200 200 अधिक 400 याचाही तुम्ही स्प्रे अल्टरनेट तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. याचबरोबर SLR 515 अधिक साप याचाही वापर तुम्हाला करायचा आहे. याचबरोबर 13-045 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो हे ड्रीपद्वारे द्यायचं आहे, वापसा पाहून द्यायचं आहे. आणि दुसरा डोस आहे तो म्हणजे फर्टिस 2 किलो आणि मिंगल 2 किलो हा डोस देखील तुम्हाला वापसा पाहून दर 15 वेळाला द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या पंधरवड्यामध्ये जर काळजी घेतली तर नक्कीच पुढील काळामध्ये देखील तुमची टोमॅटोची रोपं हे रोग आणि कीड विरहित असेल तर चांगला फुटवा होईल आणि चांगलं फ्लॉवरिंग सेटिंग व्हायला त्यांना मदत मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या टोमॅटोच्या प्लॉटची नक्की काळजी घ्या आणि इतर मित्रमंडळींना नक्की सांगा. अद्याप तुम्ही Grape Master ॲप टोमॅटोसाठी चालू केलं नसेल तर तुम्ही टोमॅटोच्या प्लॉटची प्लांटेशन तारीख, लागवडीची तारीख टाकून तुम्हाला शेड्यूल, हवामानाचा अंदाज आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला ॲपद्वारे मिळणार आहेत. आजच तुम्ही Grape Master ॲप देखील डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.